रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार निफाड तसेच राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात निफाड येथून. निफाड येथे आज एक्केचाळीस वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर खात चोपडा सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर राहुरी येथे आज एकोणीस हजार सातशे त्र्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे ज्या तेरा हजार सातशे आठ गोण्या होत्या त्या दोन हजार चारशे पाच रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे एकाहत्तर गोण्या ह्या एक हजार पाचशे पाच रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर तीन प्रतीच्या दोन हजार तीस गोण्या दोनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बारा कांदा गोण्यांना तीन हजार चाळीस रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.